श्री विनायक सुजुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ट्रॉस की एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास तिसरं बक्षीस आयफोन सुजुकी थमाक ऑफर सर्वांनी फायदा घ्यावा वरा करा संधीत मर्यादित कालावधीसाठी शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित करण्यात आलेल्या प्रेरणा दिवस कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी तृप्ती धोड धोडमिसे यांनी कुडा तालुक्यातील पडतेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना विविध क्षेत्रात यश मिळवण्यासाठी प्रेरणा दिली आज प्रेरणा दिन साजरा करण्याच्या निमित्ताने मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडतेवाडी कुडा येथे आलेली आहे तर माननीय विभागीय आयुक्त कोकण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणा दिन साजरा करण्याचे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जे काही जिल्ह्यातील अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांनी एकेका शाळेला जाऊन विजिट देणे तिथल्या विद्यार्थ्यांशी हितगूच करणे आणि एक शासकीय अधिकारी कसा असतो किंवा त्या मुलांना एक प्रेरणा देणे त्यांच्याशी बोलणे यासाठी हा त्यांनी आम्हाला दिवस साजरा करायला सांगितला तर आज जिल्ह्यातील माझ्या सकट सर्व अधिकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा एस पी सर असतील किंवा इतरही सर्व प्रकारचे अधिकारी राजपत्र अधिकारी सर्वजण आज वेगवेगळ्या शाळांमध्ये गेलेले आहेत मुलांचे संवाद साधतायत शाळेला भेटी देत आहेत त्या निमित्ताने प्रशासनाची आणि शाळांची काही गॅप असेल तर ती पण भरण्यास भविष्यात मदत होईल त्याचप्रमाणे दुसरा जो उपक्रम आहे सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने शाळा तेथे दाखले हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण सुरू केलेला आहे तर विद्यार्थ्यांना भविष्यात ज्यावेळेस ते महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतात किंवा नोकरीसाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात यामध्ये दोन महत्वाचे दाखले असतात वय अधिवास दाखले एक असतो आणि जातीचा दाखला एक असतो जे जात वर्गात मोडतात त्यांना तर दाखले प्रक्रिया ही नंतर असते खूप हेलपाटे मारावे लागतात असं बोलतात परंतु आता आम्ही असा घेतला की आपल्या जिल्ह्यातील जितक्या शाळा आहेत पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थी असणार तर त्यांना आम्ही स्वतःहून दाखले देतोय असं आम्ही एक त्यांना आवाहन केले त्या निमित्ताने शिक्षण विभाग आणि महसूल विभाग या दोन विभागांचा आम्ही समन्वय साधलाय तर शिक्षण विभागाने जबाबदारी घेतलेली आहे की या मुलांचे अर्ज भरून देणे अर्ज सकट सगळे जे काही त्यांना कागदपत्र लागतात कागदपत्रांसहित अर्ज आम्हाला महसूल विभागाला सादर करत आहेत आणि महसूल विभागाकडून त्याची पडताळणी होऊन विविध प्रकारचे जातीचे आणि वयादिवासाचे दाखले हे एक ते दोन दिवसात आम्ही तात्काळ त्यांना देत आहोत तर पूर्ण पंधरवड्यात हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत या निमित्ताने आमचं टार्गेट शंभर टक्के मुलं कवर करणे हे आहे फक्त काही तांत्रिक अडचणी आल्यास प्लस मायनस होईल परंतु आम्ही शंभर टक्के हे पूर्ण करायचं निश्चित केलेला आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल